नमस्कार मंडळी, तांदूळ आणि डाळी आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर त्यांना फॅनखाली किंवा घरात एका सुती कपड्यावर पूर्णपणे वाळवून घ्यायचं आहे. उन्हात नाही तर सावळीत सावलीत वाळवायचं आहे. धान्य कोरडे आणि कडक झाल्यानंतर आपल्याला आता त्यांना भाजायला घ्यायचं आहे. चकली खुसखुशीत होण्यासाठी भाजणीतील साहित्याचं प्रमाण अचूक असणे अत्यंत गरजेचे आहे. आता परातीवर एक कॉटन कपडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण भाजणीचे साहित्य भाजून घेणार आहोत. या ठिकाणी भाजणीसाठी आपण जाडबुडाच्या कढईचा वापर केलेला आहे. एका डब्याच्या साहाय्याने या ठिकाणी चार वाटी इतक्या तांदूळ घेतलेले आहेत. हा रेशनचा तांदूळ आहे. आता आपल्याला मध्यम आचेवर हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. हा तांदूळ जुना आहे आणि या ठिकाणी आपण चार डबे इतके तांदळाचा वापर केलेला आहे. चकलीचा मुख्य आधार हा तांदूळ असतो, त्यामुळे तांदूळ आप तांदूळ आपण योग्य प्रकारे भाजून घेतला पाहिजे. थोडासा अशा पद्धतीने आपण तांदूळ भाजून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण त्याच्यामध्ये डाळ भाजून घेणार आहोत. हरभऱ्याची डाळ आपण आता भाजून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ चांगली परतवून सतत परतवून भाजून घ्यायची आहे. सर्व पदार्थ आपण वेगवेगळे मंद आचेवर भाजून घेणार आहोत. भाजणीतील कोणताही पदार्थ कच्चा राहू नये, नाहीतर चकली तरताना विरघळू शकते किंवा तुटू शकते. म्हणून आपण प्रत्येक पदार्थ हा वेगवेगळा भाजून घेणार आहोत. आता चांगला सुगंध यायला सुरू झालेला आहे आणि हा सुगंध अख्ख्या घरभर दरवळत आहे. डाळीचा रंग हलका बदललेला आहे. सोनेरी होईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. भाजताना एकसारखं परतवत राहायचं आहे. अशा पद्धतीने आता डाळ पूर्णपणे भाजली गेलेली आहे. त्याचप्रमाणे देखील आपण एक ते दोन मिनिटांसाठी पोहे फक्त परतून घेणार आहोत. आता दोन मिनिटांनंतर पोहे देखील छानसे भाजले गेलेले आहेत. आता बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर साबुदाणा देखील आपण दोन ते तीन मिनिटांसाठी मंद गॅसवर परतवून घ्यायचा आहे. साबुदाण्यामुळे चकलीला कुरकुरीतपणा आणि पोकळी यायला पोकळी यायला मदत होते. आता त्यानंतर आपण जिरे आणि धने देखील भाजून घेणार आहोत. आता धन्याचा खमंग वास सुटलेला आहे. एखाद मिनिटानंतर आपण आता धने देखील बाजूला काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण आता सर्व धान्य भाजून घेतलेले आहेत. आता मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तांदूळ हा चकलीचा मुख्य आधार आहे, तर हरभरा डाळीमुळे आपल्याला चकलीला खुसखुशीतपणा यायला मदत होते. उडीद डाळीमुळे चकलीला छानशी जाळी येते आणि मुगा मुगाच्या डाळीमुळे चकलीची चव वाढते. साबुदाणा आणि पोहे वापरल्यामुळे चकलीला कुरकुरीतपणा आणि पोकळी निर्माण होते. धन्यवाद.